हा भरतपातळीचा डॅम आहे, हा फुटलेला आहे. पाणी जोराजोराने निघत आहे लिकेजवरून. या लिकेजातून पाणी एवढा जोराने वाहत आहे की हा बंधारा जास्त वेळ टिकू शकत नाही. एवढ्या जोराच्या पाण्याने पाणी बाहेर येऊ राहिले. तहसीलदार साहेबांनी याची काळजी घ्यावी आणि तात्काळ याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा आणि जे कोणी ठेकेदार असेल त्यांना तात्काळ बोलवून याची सहनिशा चौकशी करून त्यावर काहीतरी निर्णय घ्यावा. धरणात खूप प्रमाणात पाऊस आहे, पाणी आहे. हा जो धरण आहे हा मोठा माळामधला धरण आहे. बराच वेळा या लिकेज बुजण्याचा प्रयत्न केला, पण तो लिकेज थांबत नाही. तर आपण तहसीलदार साहेबांनी याच्यावर तात्काळ काहीतरी निर्णय घ्यावा, हीच आमची विनंती.
कारण हा पाणी जर लिकेज तुटला तर या धरणांनी शेतकऱ्यांची नुकसान होईल. शेतकरी आहेत, खाली घरे आहेत, घरांमध्ये पाणी घुसल, शेतीचे नुकसान होईल. तर याची सहनिशा घेऊन तुम्ही तात्काळ जो कोणी या धरणाचा ठेकेदार असेल त्यांना बोलवून याची तात्काळ चौकशी करा आणि याच्यावर काहीतरी निर्णय घ्या, ही आमची समस्त गावकऱ्यांकडून मागणी आहे. एकच जागा निघत आहे ना? चाल मग. एकच जागा लिकेज आहे का अजून लिकेज आहे?
ना आता.
आडच ना, तिथं पाणी निघत आहे ती ते भागात.
थोडं. ते आखे बी निघत आहे पाणी, पण हे आठ आठ ना आठ दोन जागा पक्का निघत आहे.
नाही, हा बंधारा नवीनच बांधला पाहिजे, लय लिकेज आहे याच्यात.
आणि मग आता हा हे आता जे हा हा आठ हा आठ जे आता हा हे थोडा निघा गेला. हा नाही. हा, हे. हा, नाही, हा.
या धरणातून जिथून तिथून उपळे निघू राहिलेत बाहेर जोराजोराच्या पाण्याने. जास्त काळ हा धरण टिकू शकत नाही एवढ्या जोराजोराने. बघा, हा धरण आहे, एवढ्या जर जोराने पाणी निघालं तर हा धरण टिकूच शकत नाही. कृपया साहेब लोकांनी याच्यावर दक्षता घ्या आणि आमची गावकऱ्यांची जी अडचण आहे त्याच्यावर काहीतरी निर्णय घ्या.
शेतकऱ्याची शेती आहे, त्याच्यातून पाणी चालू आहे. जास्त प्रमाणात पाणी निघाल्यावर त्याची शेती काही सुद्धा राहणार नाही.